कुठे आहे आमची तरुण पिढी? कुठे आहेत आमची तरुण पोरं, तरुण पोरी? बावळटासारखं काहीतरी सैय्यारा नावाचा चित्रपट येतो आणि थिएटरमध्ये रडतात काय, नाचतात काय, एका पोरीसाठी दोन दोन पोरं भांडतात काय, मारामाऱ्या काय करतात. सैराट आला होता त्यावेळेस अशीच तरुणाई वेडी झाली होती, आता तशीच पोरं वेड्यासारखी करतायत. अरे तुमच्या बापानी ज्यावेळेस जन्म दिला होता तेव्हा गावाला पेढे वाटले होते, गोडधोड केलं होतं, लहानापासून मोठं होईपर्यंत प्रत्येक वाढदिवस साजरा केला होता. कशासाठी? एखादा चित्रपट आला म्हणून पोरग काय करतंय तर थिएटरमध्ये ढसाढसा रडतंय. कसलं प्रेम आहे? एवढंच प्रेम करायचं होतं तर आई वडिलांवर करा ना, लग्न झाल्यावर बायकोवर करा. एवढा पुळका अचानक कशाने येतोय? एवढी पागल का झाली तरुणाई आमची? आम्हाला लाज वाटायला तयार नाही. आणि खास करून आईबाप, हे चित्रपट बघा, पोरग याच्यासाठी वेडं झालंय. अरे पोराला सांगा, काम धंद्यासाठी वेडा हो, नोकरी मिळवण्यासाठी वेडा हो, आई वडिलांचं नाव मोठं करण्यासाठी वेडा हो, देशासाठी काहीतरी करण्यासाठी वेडा हो, राज्यात काहीतरी चांगलं मी केलं पाहिजे यासाठी ध्येयाने वेडा हो. आमची पोरं बावळट गँग, सगळी टपोरी पोरं आता मित्र झाले. हे एवढ्या एवढ्या झिपऱ्या वाढवतात, गाड्या बापाच्या पैशावर घेतात, गाडीच्या पाठीमागे लेतात, बापाचा आशीर्वाद. आणि पोरग काय करतय? पोरीच्या माग बोंबलत फिरतय, थिएटरमध्ये सोबत आलेल्याच मित्राला मारतय. पिक्चर चालू होता, बर हे सगळे बाहेरचे पिक्चर पोरांच्या मेंदूवर अधिराज्य गाजवतायत. आजकाल कुठलंही हिंदी मूव्हीचं चॅनल घ्या, सगळे साऊथ कडले पिक्चर लागतात. मारामारी, जुने राग आणि डायरेक्ट संपवणं हे पोरांचं अट्रॅक्शन. पूर्वी सुद्धा फायटिंग होती, पण पूर्वीच्या चित्रपटातली फायटिंग आणि आत्ताची फायटिंग प्रचंड वेगळी आहे. बघा पोरं काय करतात. प्रत्येक आई वडिलांना माझी विनंती आहे, पोराचा जरा मोबाईल तपासा, पोराचे चालचलन तपासा, कुणाच्या पैशावर उड्या मारतोय, कुणाच्या जीवावर जगतोय, काय चाललंय आमच्या राज्यामध्ये, काय चाललंय आमच्या गावात खेड्यात.
बावळटासारखं घराण्याचं नाव घालवण्याचा प्रयत्न करतोय. दिवसभर बिड्या मारत बसतय. कुठं जरा बघा ती कुठं जातय. अरे शाळेतली पोरं पुरी येड्यासारखं करायला लागली, अजून कॉलेजला जायचे. ज्या पोरांची वय आज शिक्षणाचं आहे ते पोरग थिएटरमध्ये जाऊन ते खुर्च्या फाडायला लागलंय वेड्यासारखं. तिथं वर जातं स्क्रीनच्या जवळ आणि तिथं जाऊन गोंधळ घालायला लागलंय. अरे काय धंदा आहे? पोरांना अट्रॅक्शन कशाचं आहे? गुन्हेगारीचं आहे. याच्याकडे काय गांभीर्यानं तुम्ही आम्ही बघणार आहोत की नाही? हिंदू धर्माच्या नावावर तुम्ही फार आक्रमक होताय. जरा बापाच्या नावाची सुद्धा काळजी घ्या. धर्म जपला पाहिजे, जाती सुद्धा जपल्या पाहिजेत, पण कशा? ज्या जाती जन्माला आलोय त्या जातीतला टॉपचा माणूस व्हा. किंमत वाढवा जातीची, धर्माची. आज एका बाजूला आपल्याच भावकीतला माणूस उपाशी मरतोय, खायला नाहीये त्याला, गरिबीनं कुरतडून टाकले, त्याला कोण मदत करणार? बांधावरून भांडणारे आम्ही, शेतावरून भांडणारे आम्ही, भावकी भावकीत भांडणारे आम्ही. प्रेमात काय लाड यायला तुम्हाला? कोणीही विचारायला तयार नाही. आत्ताची तरुण पिढी कशावर नाचते या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायचे. सगळ्यांना हात जोडून नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. काय बोलतोय मी? एक चित्रपट आला, बावळाटासारखं पोरं वागायला लागले, तरुण पिढी आहे. सगळे म्हणतात तरुण पिढी या देशाचं भविष्य आहे. तरुणांचं भविष्य कुठे आहे? भवितव्याचं काय? आज पोरी पण वेड्यासारखं करायला लागल्या. लहानापासून मोठं होईपर्यंत आईबाप शिकवतात तुम्हाला, मोठं करतात, मोठं करण्यासाठी प्रयत्न करतात, आणि तुमचं काय चाललंय? कोणतरी पोरगा त्याच्या तोंडावर नीट मिसुरड सुद्धा फुटलेलं नसतं, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवता आणि आई वडिलांना सोडून पळून जाता. लाजा वाटायला पाहिजे. दिवस दिवस तुमचा मोबाईल एंगेज असतो. अरे असं काय बोलताय? आणि ही जी नवीन रेंज आली आता 5G ची, कुठं जाऊन तुम्हाला भेटायची गरज नाही, सगळं मोबाईलवर चाललंय. जरा विचार केला पाहिजे, तपासलं पाहिजे. याच्यापेक्षा वाईट दुसरी गोष्ट काय नाही हे समजून घ्या. हिरोचं तोंड बघा, हिरोईनचं तोंड बघा. चित्रपट काढणारे पैसे कमवतील हो, तुमचं काय?
कुठल्या तरी एखाद्याला आदर्श मानून, बरं ते आदर्श कोण? पैसे घेऊन चित्रपट करतात, स्क्रिप्टवर प्रेम करतात, म्हणजे स्क्रीनवर दाखवतात, डायरेक्टरला वाटेल तसंच प्रेम तुमच्या समोर मांडतात आणि ते तुमचा आदर्श असतं आणि तुम्ही तसंच जगायचं बघताय. स्क्रीन मधल्या प्रेमामध्ये आणि तिथल्या जीवनामध्ये, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये प्रचंड फरक आहे बाबांनो. हे चित्रपट ते पैसे कमवतील, नक्की तुम्ही त्याच्यातून काहीतरी चांगलं घेतलं पाहिजे. प्रेरणादायी बघा ना काहीतरी, पुस्तकं वाचा चांगली. का एकदम अरे बाप कोण आहे, आई काय करते, त्यांची काबड कष्ट काय, त्यांचं जगणं काय, थांबा, त्यांचं काय चाललंय, तुमचं काय चाललंय, अरे काय धंदा आहे, कुठंतरी थांबा बघा. लहानाचं मोठं ज्या बापाने केलं त्यांनी कधी अंगावर सणासुदीला सुद्धा नवीन ड्रेस सुद्धा नाही हो घातलेला. हा, आणि बावळटांनो तुमचं काय चाललंय रे? त्या आईला विचारा कधी नटली तटली का ती कधी? तिला सुद्धा हौज मोज आहेच ना, पण गोडधोड केल्यावर पहिलं तुम्हाला खाऊ घालते. आईला बापाला जो काही त्रास होतो त्याच्यामुळे कधी तुमच्या डोळ्यात पाणी आलं का? पाणी यायला पाहिजे की नाही? आणि हा काय सैय्यारा बियारा काय, पूर्वी सैराट होता, आता हा चित्रपटामुळे आमची तरुण पिढी बाद होते. बरं, हे सगळी भुरटी सरटी पोरं सध्या वागतायत बघा तुम्ही. स्किल काय आहे का ह्यांच्यात, नॉलेज काय आहे का, जग कुठं चाललंय, देशाला काय अपेक्षित आहे, तरुणांकडून काय अपेक्षित आहे, काही नाही. आणि हे देशाचं भविष्य ठरवणार, हे देशाचा प्रधानमंत्री ही तरुण पोरं ठरवणार आहेत 18 वर्षे पूर्ण झाल्यावर. आणि प्रेम त्यांना 18 वर्षाच्या आतच आपल्या हातात ताब्यात पाहिजे. अरे तुमचं वय काय, तुम्ही करताय काय? बातम्या चालल्या तो त्याच्यावर मला तर आश्चर्य वाटतं. मी बोलणार नव्हतो या विषयावर, पण काय चाललंय? अरे तुम्हाला थोडी तरी जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे.
तुम्ही आज गुन्हेगारी तुमचं अट्रॅक्शन असू शकतं. कुठंतरी गोंधळ घालणे हे पोरांचं करिअर आहे का? कोण सांगणार ह्या पोरांना चांगलं? कोण बोलणार आहे भविष्यासाठी? कोणतरी कुणाला वापरून घेत आहे, कोणतरी कुठं काहीतरी नाटक तमाशे चालले. मी त्या उत्तर प्रदेशमधलं ते घबाडाचं आत्ताचं प्रकरण बघतोय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच तिथं सांगितलंय जोरात घबाड सगळीकडे झाले पाहिजेत. अरे पण काय प्रकार आहे तो? अख्खी पोलीस यंत्रणा त्या पोरांनी कसंही नाचलं, तो उत्सव साजरा केला, त्यांच्या हातपाय धुवायची, पुसायची, पाय दाबायची. आणि ती तरुण पोरांची वय काय? आता जे थिएटरमध्ये बोंबलत नाचतायत ना, 15, 18, 20, 22, कायदा सुव्यवस्था पाळत नाही सगळे. अरे ते पोलिसांचे बॅरिगेट्स तोडतात. तिकडं नाही इकडं पण तीच परिस्थिती आहे. कोणतरी नेता काहीतरी आदेश देतो आणि धर्माच्या वेगळ्या वेगळ्या नावावर नाचताय तुम्ही. थांबवा. अय झिंजुरटांनो, मी पहिल्यांदा माझी भाषा अशी केली, रागच आपल्याला तेवढा आलाय की आमची तरुण पिढी बाद होते. आणि बाद करायला कारण आमच्या हातातले मोबाईल. मोबाईलवर ठरवणार का तुम्ही त्याला व्ह्यूज देऊन? त्याचा तो ट्रीजर जो आला, वेडी झाली सगळी त्याच्यावर. म्हणणे की काहीतरी युनिक कोणतरी तयार करतंय. ते सैराट आला होता त्यावेळेस बी गाणे चांगले होते म्हणून दर्जेदार चित्रपट, त्याला उचलून धरलं लोकांनी. किती हजार कोटी कमवले, सगळे रेकॉर्ड तोडले. श्रीमंत कोण झाले? आणि इकडे चित्रपट बघून पोरीच्या बापानी भावानी मारले ना, महाराष्ट्रातले नाही म्हणलं तरी 50-50 तरुण पोरं मारून टाकले, घर जाळली, पेटवली, आईबाप हाणले कचून ताणून ताणून. परिणाम काय होतोय हे पण लक्षात घ्या. बरं, जुळलेले प्रेम कुठं काय असतात का? सगळे अट्रॅक्शन आहे ते आता राहिलेलं नाही. बाबांनो, हात जोडून विनंती, हे चित्रपटाचं जे वादळ डोक्यात घुसतं ना, फक्त एकदा आईबापाकडे बघायचंय हा चित्रपट बघण्याच्या अगोदर, की आपला आई बाप, आपलं घर कसलंय. राहायला घर नाही, साधं गरीबाचं घर जगतायत, साधं शहरात झोपडपट्ट्यांमध्ये राहतात, गावाला पडकं घर आहे. मला माहिती आहे पोरांची परिस्थिती काय असते. शून्यातूनच आपण सगळ्या गोष्टी बघतोय. आणि हा प्रेमाच्या अनाभाका कुठं मारतोय? 500 रुपयाचं तिकीट काढून थिएटरमध्ये गेल्यानंतर, भले ते 300 रुपयाचं असू दे, आणि रडतोय कशासाठी? नाटकं काय चालले? आत्महत्या करावे तुम्ही? तरुण पोरं या चित्रपटात बघून तो काय सैय्यारा बियर मरतायत तुम्ही. कशाला बापाने जन्म दिला, आईनं जन्म दिलाय तुम्हाला? 9 महिने पोटात सांभाळले ना. जरा लाज असेल तर बाळगा, विचार करा आणि काहीतरी करिअरला फोकस धरून बघा, त्याच्यात मोठे व्हा आणि मग सगळं करा. कुणी तुम्हाला काय बोलणार नाही. पण बावळाटासारखं जे काही सध्या महाराष्ट्रात सुरू आहे ना, देशात सुरू आहे ना, अत्यंत वेदनादायी आहे. आपल्या गाव खेड्यापर्यंत आलंय हो हे पीक. आता सीमेचा आता गोंधळच राहिलेला नाही आणि हे आम्हाला बघावं लागतंय, आम्हाला हे समजून घ्यावं लागतंय. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय नाही. हात जोडून विनंती, सुधारण्याचा प्रयत्न करावा. करताय की नाही हा तुमचा प्रश्न आहे.